राज्यात आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. amravati ग्रामीण पोलीस दलात दोनशे सात जागांसाठी सत्तावीस हजार नऊशे एक्क्याऐंशी जणांनी अर्ज दाखल केले आहेत. एकोणीस जून रोजी amravati येथील जोग स्टेडियमवर या उमेदवारांची शारीरिक चाचणी केल्या जात आहे. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन या तंत्रज्ञानाचा रेडिओ लहरीचा वापर टॅग केलेल्या ऑब्जेक्टला ओळखण्यासाठी केला जातो. पोलीस भरती प्रक्रियेत R F I D cleat उमेदवारांच्या पायाला बांधल्या जाते. उमेदवार मैदानावर उतरल्यापासून मैदानाबाहेर निघेपर्यंत त्याच्या पायाला हे बांधले जाणार आहे. यामध्ये लागलेले हे सेन्सर उमेदवार धावायला लागल्यापासून ते त्यांना आपलं धावणे थांबेपर्यंत त्याचा वेग आणि वेळ आपोआप दर्शवला जाणार आहे. शंभर किंवा सोळाशे मीटर धावल्यावर उमेदवारांना निश्चित केलेले अंतर पार करतात ही प्रणाली आपोआप थांबणार आहे. या उपकरणामधील संपूर्ण डाटा संगणकामध्ये सेव्ह राहणार असून ही भरती प्रक्रिया आटोपल्यावर प्रत्येक उमेदवाराचा योग्य निकाल यातून स्पष्ट होणार आहे. ही भरती प्रक्रिया सोपी आणि सुकर व्हावी यासाठी पहिल्यांदाच आर एफ आय डी या प्रणालीचा या तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात ही भरती प्रक्रिया आज सकाळपासून प्रारंभ झाली आहे. राज्यात सुरू असलेल्या पोलीस धर पोलीस भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने amravati ग्रामीण पोलीस येथे ही पोलीस प्रक्रिया पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ADHYAYAN SAMACHAR live amravati.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.